थकीत देयके त्वरित न मिळाल्यास विकास कामे थांबवण्याचा इशारा ठेकेदारांनी राज्य शासनाला दिलाय. थकीत देयके त्वरित न मिळाल्यास सर्व विकास कामे थांबवण्याचा ठेकेदारांचा राज्य शासनाला इशारा. जेसीबी, डंपर, रोड रोलर आडवे लावून अधीक्षक अभियंत्यांचे कार्यालय आंदोलकांनी अडवले. विविध शासकीय निधीतून व योजनांची विकास कामे करणाऱ्या ठेकेदारांची हजारो कोटी रुपयांची थकबाकी राज्य शासनाकडे वर्षानुवर्षे प्रलंबित आहे. ही थकबाकी त्वरित अदा करावी या मागणीसाठी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या अहिल्यानगर शाखेच्या वतीने गुरुवारी सकाळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता कार्यालयावर धडक मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयात पासून निघालेला हा मोर्चा अधीक्षक अभियंता कार्यालयात आल्यावर तेथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी सहभागी सर्व ठेकेदार, कामगार व कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारच्या निषेधाचे फलक हातात घेत निषेधाच्या घोषणा दिलेल्या गांधी टोप्या घातल्या होत्या. राज्य शासनाच्या निषेधार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसेच ढोल वाजवून राज्य शासनाच्या सहकार्याचा निषेध करण्यात आला. यावेळी जेसीबी, डंपर, रोड रोलर आडवे लावून अधीक्षक अभियंत्यांचे कार्यालय आंदोलकांनी अडवले होते. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाच्या नगर शाखेचे अध्यक्ष दीपक दरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातून आलेले शासकीय ठेकेदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता भरत बाविस्कर यांना यावेळी विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्यांनी राज्य शासनाकडे निधीसाठी मागणी केली असून याबाबत पालकमंत्री राधाकृष्ण vikhe यांच्या बैठकीतही हा मुद्दा उपस्थित करण्यात असल्याचे सांगितले. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष संजय गुंदेचा, राज्य सेक्रेटरी मिलिंद वायकर, जिल्हा सेक्रेटरी उदय मुंडे, माजी अध्यक्ष अनिल कोठारी व महेश गुंदेचा, ज्येष्ठ सदस्य दादासाहेब जगताप, विलास जगताप, जवाहर मुथ्था, दादासाहेब थोरात, अनिल तोरडमल, सुनील शिंदे, ईश्वर जंजिरे, प्रीतम भंडारी, बाळासाहेब मुरदारे, किरण पागिरे, शैलेश मेहर, अनिश सोनी मंडलेचा, बाळासाहेब कचरे, शिवाजी येवले आदींसह जिल्ह्यातून आलेले शेकडो ठेकेदार व हजारो कर्मचारी कामगार या धरणे आंदोलनात व मोर्चात सहभागी झाले होते. दीपक दरे म्हणाले, अहिल्यानगरमधील सर्व ठेकेदारांची गेल्या 3 वर्षांपासून केलेल्या कामांची कोट्यवधी रुपयांची बिले राज्य शासनाकडे प्रलंबित आहेत. मात्र शासन केवळ 5 ते 10% असा अल्प निधी देत आमची फसवणूक करत आहे. सर्व ठेकेदार मोठ्या आर्थिक संकटात सापडले असून आमचे कामगारांवरही पगार अभावी उपासमारीची वेळ आली असून डांबर खडी सप्लायर्सचे देणेही थकले आहे. याच्या निषेधार्थ आम्ही आज शांततेत धरणे आंदोलन केले. आमचे प्रलंबित बिले जर त्वरित मिळाली नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत. या थकबाकीमुळे सुरू असलेल्या विकास कामांना एप्रिल 2026 पर्यंत शासनाने कोणत्याही दंड न आकारता मुदतवाढ द्यावी अशी ही मागणी आम्ही केली आहे. अनिल कोठारी म्हणाले, शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामविकास, नगरविकास खाते, जलसंपादन विभाग अशा सर्वच विभागांमध्ये सुरू असलेल्या विकास कामांचे बिले गेल्या अनेक वर्षांपासून प्रशासनाकडे प्रलंबित आहे. सर्व ठेकेदार मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले असून घेतलेल्या कर्जाचे हप्ते थकल्याने बँक कर्मचाऱ्यांवर कारवाई करू लागले आहेत. मात्र वारंवार मागणी करूनही शासन आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. याच्या निषेधार्थ हे राज्यस्तरीय आंदोलन केले आहे. जर या राज्यस्तरीय आंदोलनाची शासनाने त्वरित दखल घेतली नाही तर लवकरच आम्ही रास्ता रोको सारखे तीव्र आंदोलन करणार आहोत. तसेच चालू असलेले सर्व विकास कामे थांबवण्यात येणार आहेत, असा इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
आज आम्ही सर्व अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व ठेकेदार ज्यांचे मागील 3 वर्षापासून बिलं प्रलंबित आहेत व हे maharashtra शासन गेल्या 3 वर्षापासून आम्हाला अल्पनिधी देत आहे. उदाहरणार्थ जर पाहायचं झालं तर 15% प्रत्येक वेळेस कमी निधी येत आहे व त्याच्यामुळं आज आमच्या बऱ्याचशा ठेकेदारांवर, आमच्यावर अवलंबून असलेल्या आमचे कर्मचारी, मजूर वर्ग व सप्लायरवर आज उपासमारीची वेळ आली आहे. आमच्या सर्व ठेकेदार बंधूंना त्यांचे मशिनरीचे हप्ते न गेल्यामुळे बँकेच्या नोटिसा आल्या आहेत व काही काही ठेकेदारांना जप्तीच्या नोटिसा आल्या आहेत. त्यामुळं आज आम्ही हे आंदोलन करण्याचा घाट घातलेला आहे. आज आपल्या जिल्ह्यातून विविध तालुक्यातून मोठ्या प्रमाणात मजूर असतील, कर्मचारी असतील, सर्व ठेकेदार असतील, त्यांचे वाहनं, त्यांचे सर्व स्टाफ, त्यांचे इतर बांधकामासाठी लागणारे JCB, RMC, roller हे घेऊन मोठ्या प्रमाणात इथं आम्ही आज अधीक्षक अभियंता यांच्या इथं आलो आहोत. ठेकेदार बंधू हा समाजाचाच एक भाग असून कुठल्याही पद्धतीने तो जनतेला कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याच्यासाठी त्याचं कायम समाजाचं दायित्व असतं. त्या पद्धतीने आज आम्ही हा जवळजवळ 1.5 किलोमीटर कार्यकारी अभियंता ahmednagar अहिल्यानगर ते अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर असा 1.5 किलोमीटरचा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा काढलेला आहे व जनतेने सुद्धा या मोर्चासाठी थांबून काही प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की जर कुठल्याही घटकाला काम करून जर पैसे मिळाले नाही तर तो घटक जिवंत राहू शकत नाही. तसं आम्ही निवेदन आज अधीक्षक अभियंता बाविस्कर साहेब यांना दिलं आहे. त्यांनी आमचे निवेदन स्वीकार करून आम्हाला आश्वासित केलं आहे की आमच्या ज्या मागण्या आहेत, आमचे जे प्रलंबित बिलं आहेत हे लवकरात लवकर मिळतील या स्वरूपाचं शासनाला ते पत्र लिहून कळवणार आहेत व आम्हाला हे गेल्या 3 वर्षापासून जे प्रलंबित देयके मिळाले नाहीत त्यामुळं जो काही शासनाच्या जाचक अटी आहेत त्या अटीमध्ये काही ठेकेदारांना दंडाच्या नोटिसा आल्या आहेत, काही ठेकेदारांना भाववाढ फरक मिळत नाही. या सर्व मागण्या मान्य करून 31 मार्च 2026 पर्यंत 2023 नंतरचे सर्व कामांना सरसकट महत्वाढ देण्याचे त्यांनी विनादंड महत्वाढ देण्याचे त्यांनी मान्य केले आहे व त्यांच्या विनंतीला मान देऊन या शासनाचे प्रतिनिधी म्हणून आम्ही हे आमचं आंदोलन आज इथंच थांबवत आहोत. परंतु आंदोलन जरी आज इथं थांबलं तरी पण असं काही सांगता येणार नाही की बुवा आम्ही थांबलो म्हणजे थांबलो. जोपर्यंत आमचे देयके थकीत देयके मिळत नाहीत तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन चालू राहणार आहे. तरी पण आम्ही पुन्हा शासनाला विनंती करतो की ठेकेदार, शासकीय ठेकेदार हा शासनाचाच एक भाग असून त्याला कुठल्याही पद्धतीचा आपण दंड किंवा बाकीचं जे काय कारवाई आहेत ते करू नये, कारण की आम्ही आजपर्यंत अतिशय संयमी मार्गाने आमचं आंदोलन करत आहोत. ज्या मुख्यमंत्री ग्रामसडक योजना या कामाला मागील 6 महिन्यापासून निधी नाहीये. 1 महिन्यापासून निधीची फाईल मंत्री महोदयांकडे आहे, तरी पण आम्हाला एक त्यांना सांगावं वाटतंय की आपण ज्या निधीच्या फाईल आल्या आहेत त्या लवकरात लवकर वितरित करून खाली निधी वितरित करावा व ही जी काही अडवणूक चालू आहे शासनाची ती थांबवावी. जर आपण आमची अशी अडवणूक करणार असाल तर आज आम्ही अतिशय शांततेच्या मार्गाने जनतेला कुठल्याही स्वरूपाचा त्रास न देता समाजाचा प्रत्येक घटकाची जाणीव ठेवून आज 10वी व 12वीच्या परीक्षा चालू आहेत, त्याच्यासाठी आज एवढ्या मोठ्या संख्येने जिल्ह्यातून सर्व ठेकेदार, मजूर व कर्मचारी इथं येऊन सुद्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आम्ही आंदोलन केलं आहे. तरी पण जर शासनाने 8 दिवसात याच्या काही कारवाई केली नाही तर आम्ही पुन्हा आंदोलनाला तीव्र आंदोलन करू.
तीव्र आंदोलन करणार.
आज महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये याच प्रकारचे आंदोलन चालू आहे.
आमचे अध्यक्ष दीपक दरे साहेब यांनी सर्व आपण सांगितलं आहे. आम्ही जरी हे आंदोलन सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जरी केलेलं असलं तरी पण आज शासनाच्या कुठल्याही खात्यामध्ये पाणी पुरवठा योजना असो, सार्वजनिक बांधकाम खात्याची कामं असो, इरिगेशनची कामं असो किंवा प्रधानमंत्री आणि ग्रामसडक योजनेची कामं असो, कुठल्याही खात्यामध्ये सरकार निधी पाठवत नाही. म्हणजे सरकारने खूपच असं कॉन्ट्रॅक्टरवर अन्याय चालवला आहे, तो त्यांनी थांबवावा. आणि आजचं जे आमचं आंदोलन आहे हे फक्त धरणं आंदोलन आहे. या ठिकाणी फक्त आम्ही या ऑफिसमध्ये धरणं धरलेलं आहे, परंतु आम्हाला अधिकाऱ्यांनी आश्वासित केल्यामुळे हे आंदोलन आम्ही आज स्थगित करत आहोत. परंतु आमचं 1 तारखेपासून किंवा पुढे जेव्हा आमच्या राज्याच्या स्तरीय जी काय आमची संघटना आहे त्यांची आम्हाला जसे आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही काम बंद आंदोलन किंवा रस्ता रोको आंदोलन, काहीही आंदोलन आमच्याकडनं होण्याची शक्यता आहे. कारण आम्हाला जर निधी मिळाला तर आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. सर्वांवर अत्यंत बिकट परिस्थिती आहे, तरी शासनाने लवकरात लवकर आम्हाला निधी द्यावा एवढी आमची पुनश्च विनंती.
रुपयाचं देणं प्रलंबित आहे कंत्राटदार बांधवांचं. आम्ही याची मागणी राज्य सरकारकडे नोंदवलेली आहे आणि आम्ही कंत्राटदार बांधवांना विनंती करतो की त्यांचं आंदोलन त्यांनी थांबवावं. त्यांच्या मागणीचा रास्त विचार करून आम्ही शासनाला त्यांच्या भावना पोहोचवतो आणि लवकरात लवकर देणं प्रलंबित देयकांची अदायगी केली जाईल याच्याबाबत आपण प्रयत्न करू. यासाठी मी सर्व बांधवांना, कंत्राटदार बांधवांना विनंती करतो की सर्व कामं कमीत कमी सुरक्षित स्टेजला तरी पूर्ण करावीत अशी मी सर्वांना विनंती करतो. जनतेस कोणताही धोका होणार नाही आणि कोणतीही अडचण होणार नाही यासाठी जशी खात्याची जबाबदारी आहे तशीच आजपर्यंत जशी कंत्राटदार बांधवांनी त्यांची जबाबदारी पाहिली, यापुढे देखील त्यांनी सहकार्य करावं खात्याला अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. आणि सगळं आजच्या पालकमंत्री साहेबांची पण मीटिंग आहे, त्या ठिकाणी पण मी हे निवेदन बांधवांचं, कंत्राटदार बांधवांचं निवेदन त्यांना पण कानावर टाकणार आहे आणि लवकरात लवकर निधी देण्यासाठी प्रयत्न केला जाईल शासनाकडून अशी मी त्यांना विनंती करतो.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.